भाजपचे आमदार राजेश पवार यांच्या विरोधात हिंदू संघटनांनी निषेध मोर्चा काढला. धर्माबाद या तालुक्याच्या शहरात कडकडीत बंद देखील पाळण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर धर्माबाद येथे काही तरुणांनी आमदार राजेश पवार यांच्या विकास कामाविरोधात बॅनर लावले होते. सोशल मीडियावर बॅनरच्या पोस्ट झळकल्या होत्या. या प्रकरणात बॅनर लावणाऱ्या आणि बॅनर प्रिंट करणाऱ्या दुकानदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा आमदार राजेश पवार यांच्या दबावाखाली करण्यात आला असल्याचा आरोप धर्माबाद येथील काही संघटनांनी केला आहे. हा गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीसाठी धर्माबाद शहर बंद तसेच धडक मोर्चा काढण्यात आला. धर्माबाद पोलीस स्टेशनवर हा मोर्चा धडकला. या मोर्चास धर्माबाद तालुक्यातील विविध संघटनांनी पाठिंबा दिला.
राजेश पवार आमदार साहेबांनी आमच्या दोन कार्यकर्ते म्हणजेच हनुमंत कत्ते आणि तसेच सचिन चाकरोड यांच्यावर केलेला निरपराध असून सुद्धा यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेल्या कारणास्तव या ठिकाणी आम्ही हा मोर्चा केलेला आहे आणि हा खोटे गुन्हे मागे घ्यावा. 5 वर्षापासून आम्ही कार्यकर्ते हे कार्य करत आहोत. हिंदू धर्माचा असो, त्यांच्या पाठीमागे राहणं असो, आम्हीच कार्यकर्ता असून आमच्यावरच केस करणं हा अन्याय या ठिकाणी आम्ही सहन करणार नाहीत. 5 वर्षापासून राजेश साहेबांनी या ठिकाणी आमच्या विरोधामध्येच काम केलेलं आहे, तरीसुद्धा आम्ही आमचं पाठिंबा त्यांच्यावर होतं. ते हे केस केल्यामुळं सकल हिंदू बांधव या ठिकाणी त्यांचं निषेधार्थ ही रॅली म्हणा, ही मोर्चा म्हणा या ठिकाणी आम्ही काढलेला आहोत. हा केस केलेला गुन्हा पुनश्च रिटर्न घ्यावा, तसेच हिंदू समाजाची, सकल हिंदू समाजाची माफी मागावं. कोट्यावधी रुपये धर्माबादला आलेले आहेत, त्या कोट्यावधी दुसऱ्या समाजांना सोबत हिंदू समाजाचं सुद्धा त्याच्यामध्ये कल्याण व्हावं या कारणावस्था आम्ही बॅनर लावलेलं होतं त्या ठिकाणी. ह्या बॅनरावरून निश्चित थोड्या कारणावरून हा मोठा कार्यस्थळ या ठिकाणी दिमाग लावून केलेला आहे. त्यामुळं या राजेश पवाराचा निषेध आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. NEET, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.